मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ज्या महिलांना अद्यापही रक्कम मिळाली नाही अशा महिलांसाठी ही माहिती असणार आहे. तर जसे की आपल्याला माहीतच आहे, आतापर्यंत महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 हप्ते हे जमा केले गेले आहे आणि महिलांना आता प्रतीक्षा होती ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची. तर याची तारीख आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी महिलांच्या बँक खात्यामध्ये 4500 रुपये जमा केले जाणार अशी माहिती आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. ज्या महिलांचा फॉर्म हा अप्रूव्ह झालेला आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्येही पैसे जमा केले जाणार आणि ज्या महिलांचा फॉर्म हा अप्रूव्ह झाला नाही अशा महिलांना पुढच्या महिन्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम वर्ग केली जाणार अशी माहिती सध्या समोर येत आहे. तर महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.